आपण आपल्या केसांची काळजी करण्यासाठी भरपूर एक्सपेरिमेंट्स करत राहतो, भरपूर महागडे प्रोडक्ट्स देखील वापरतो. अशा प्रोडक्ट्सचा आपल्याला रिझल्ट नक्कीच मिळतो, पण त्याचे विपरीत परिणाम देखील आपल्या केसांवर जाणवतात. कारण त्याच्यामध्ये जितके महागडे प्रोडक्ट्स तितकेच हार्मफुल केमिकल्स त्याच्यामध्ये वापरलेले असतात आणि त्या केमिकल्समुळे नंतर आपल्या केसांची गळती वाढते, त्यानंतर केस खूप ड्राय होतात आणि अगदी म्हणजे केस मॅनेजेबल राहत नाही, खूप जास्त फ्रीझी होऊन विंचरायला त्रास होतो, बऱ्याच समस्या आपल्याला जाणवतात. किंवा कसं होतं, इथं केस खूप जा दाट असतात आणि खाली एकदम केस पातळ होऊन जातात, या प्रकारच्या बऱ्याच समस्या आपल्याला जाणवतात. किंवा आपण बरेचदा पार्लरमध्ये जाऊन हेअर स्ट्रेटनिंग, स्मूथनिंग, केरेटिन बरेच ट्रीटमेंट करतो, पण इतकं सगळं करण्याऐवजी अगदी आपल्याला घरी राहून स्मूथ आणि शायनी केस, तेही अगदी क्षुल्लक पैसे खर्च करून जर मिळणार असतील तर का नको करून पाहायला. तर आजचा हा व्हिडिओ त्यासाठीच. मी एक असा हेअर मास्क सांगणार आहे की त्यामुळे तुम्हाला तुमच्या केसांमध्ये नक्कीच खूप छान बदल जाणवेल. आणि तुम्ही हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा आणि मला कमेंटमध्ये येऊन नक्की सांगा की तुम्हाला तुमचा अनुभव कसा वाटला. चला तर मग बघूयात. आपल्याला सहा सात भेंडी घ्यायची आहे, ती व्यवस्थित धुवून पुसून घ्यायची, कारण त्याला केमिकल्स फवारलेलं असू शकतं, त्याचा केसांना किंवा स्काल्पला प्रॉब्लेम व्हायला नको म्हणून भेंडी व्यवस्थित स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायची. भेंडीमध्ये फिटोकेरेटिन घटक असतो जो केसांना नॅचरल स्मूथनेस आणि शाईन देतो. त्यानंतर भेंडी ही जशी आपण भाजीसाठी चिरतो तशी बारीक बारीक चिरून घ्यायची आहे आणि एक ग्लास पाणी घालून दहा मिनिटं उकळून घ्यायची आहे. पाणी उकळेपर्यंत गॅस मोठा करायचा आणि नंतर बारीक करून उकळू द्यायचं. हे मिश्रण होईपर्यंत आपण दुसरं मिश्रण बनवून घेऊ. तर आपल्याला एक टेबलस्पून तांदळाचे पीठ घ्यायचे आहे, पण तुमच्याकडे ते नसेल तर तुम्ही स्टार्च पावडर देखील वापरू शकता. आता एक चमचा स्टार्च पावडर घेऊन त्यामध्ये एक चतुर्थांश कप इतकं पाणी ॲड करायचं आहे. केसांच्या हेल्थसाठी हे मिश्रण खूप चांगलं असतं. आता दहा मिनिटं झाली आणि गॅस बंद करून मिश्रण थंड होऊ द्या आणि मग मिक्सरमधून हे मिश्रण फिरवून घ्या. हे मिश्रण आता आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तुम्ही कसंही गाळू शकता, वस्त्रगाळ करू शकता किंवा चाळणीने देखील गाळून घेऊ शकता, म्हणजे आपल्याला ते केसांना लावायला सोपे जाईल. आता यात स्टार्चचं मिश्रण घालून पुन्हा थोडं उकळून घ्यायचं आहे, पण आता यावेळी मिश्रण उकळताना ते सतत हलवत राहायचं, नाहीतर त्यात लंप तयार होतील.
उकळी फुटताच गॅस बंद करून मिश्रण गरम असतानाच पुन्हा गाळून घ्यायचं, म्हणजे ते नीट गाळता येईल. आता शेवटची एक स्टेप म्हणजे या मिश्रणामध्ये एक टेबलस्पून ऑइल ॲड करायचं आहे. तुम्ही कुठलंही ऑइल वापरू शकता, जे तुमच्या केसांना सूट होईल ते. झालं तर आपला हेअर मास्क तयार आहे. हे मास्क तुम्ही जसं मेहंदी लावता तसं लावू शकता. मी डायरेक्ट हाताने लाव लावत आहे, कारण असं खूप व्यवस्थित आणि पटकन लावता येतं. शिवाय कलर किंवा केमिकल काहीच नसल्यामुळे हाताला त्रास पण होत नाही. आता हे केसांना लावल्यानंतर दोन तास असंच ठेवायचं आहे आणि नंतर पाण्याने शॅम्पू न वापरता फक्त पाण्याने धुवून घ्यायचं आहे. हे मास्क तुम्ही आठवड्यातून एकदा तरी लावा, म्हणजे तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. हे मास्क एक प्रकारे नॅचरल हेअर कंडिशनर म्हणून काम करतं. आधी जे केस विंचरायला तुम्हाला त्रास होत होता तो आता त्रास होणार नाही. शिवाय केसांना छान शाईन देखील येईल. हे केसांसाठी परमनंट सोल्युशन नाही, पण जसं आपण केमिकलयुक्त हेअर कंडिशनर वापरतो त्याऐवजी without chemical homemade hair mask हे तुम्ही ॲज अ कंडिशनर वापरू शकता. धन्यवाद.